नमस्कार मित्रांनो, आणि माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर आता आपण आहेत मीरा रोड स्टेशनला. भारत अंतर्गत स्वच्छता मोहीम राबवली आहे. तर आज मीरा रोडमध्ये स्वच्छता मोहिमेची आपण पाहतील तर मोठी रॅली आहे. या 5 ठिकाणावरून मीरा भाईंदरमधून निघणार आहेत. तर आपण पहिल्या रॅलीत घेणार आहेत मीरा रोडची. तर आपण पाहतील तर सर्वात त्याच्यात नागरिक आणि शाळेतली मुलं आणि मीरा भाईंदर महानगरपालिकेची सर्व कामगार याच्यात सहभागी होणार आहेत.
चला तर आपण आता जात आहेत त्या ठिकाणी ज्या ठिकाणी रॅली निघणार आहे आणि सर्व नियोजन कशा प्रकारे होत आहे ते पण आपण पाहणार आहेत. तर आपण पाहत आहेत हळूहळू सर्व शाळेतली मुलं आणि नागरिक जमा होत आहेत आणि आपण पाहत तर पाणी पुरवठावाले पण पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
इस बार जो थीम है स्वच्छ भारत मिशन की, संस्कार ही स्वच्छता, संस्कार स्वच्छता और स्वभाव स्वच्छता। मतलब आप स्वभाव को चेंज करें स्वच्छता के प्रति और बच्चों में संस्कार डालें। आज का मोटो यही है, स्वच्छ जैसा स्वच्छ सत्यमेव है, सत्य ही बोलते ना सुंदर है, सत्य है, वही वैसा ही स्वच्छ ही सत्य है। आप अगर स्वच्छ रहेगा तो ही एनवायरनमेंट सही रहेगा और उसके मेंटल हेल्थ भी लोगों की अच्छी रहेगी।
शालेय मुलांकडून एक छोटीशी नाटिका स्वच्छता अभियान संदर्भात.
क्या इस वर्ष भी एमबीएमसी स्वच्छता अभियान चला रही है? नहीं नहीं, एमबीएमसी ये काम तो कई सालों से करती आ रही है और करती भी रहेगी, लेकिन इस वर्ष एमबीएमसी ने स्वच्छ स्वभाव और स्वच्छ संस्कार का बीड़ा उठाया है। आज स्वच्छ स्वभाव और स्वच्छ संस्कार का महत्व हम आपको अपने नुक्कड़ नाटक द्वारा दिखाएंगे।
क्या बोलती तू, क्या मैं बोलूं, सुन सुना आती का
तुम लोगों को शर्म नहीं आती है? बदतमीज लड़कियों को छेड़ता है तू क्या है?
नहीं आती शर्म।
अरे अभी बताती हूँ।
आप कौन हो?
अच्छे संस्कार नहीं मिलते किसी मॉल में, अच्छे संस्कार नहीं मिलते किसी मॉल में। ये तो वो नींव है जुड़ती है परिवार के माहौल से। जरूरत है आज की पीढ़ी को संस्कार सिखाने की, जरूरत है आज की पीढ़ी को संस्कार सिखाने की। यही तो है सीख चरित्र को बेहतर बनाने की।
चलो माफी मांग इन लोगों से।
और ये अलग ही ना बॅनर आप ऐसा आ जाइए. मी ही शपथ घेतो की मी माझ्या घरात, शहरात कोणत्याही प्रकारची घाण करणार नाही किंवा कोणालाही करू देणार नाही. मी नेहमी माझ्या घरी तीन प्रकारचे डस्टबिन वापरून ओल्या कचऱ्यासाठी हिरवा डस्टबिन, सुक्या कचऱ्यासाठी निळा डस्टबिन आणि घातक कचऱ्यासाठी लाल डस्टबिन. आणि तो कचरा मी नेहमी वेगवेगळा करून कचरा गाडीत टाकेन नाही. जय हिंद, जय भारत. स्वच्छ सुंदर, स्वच्छ सुंदर, स्वच्छ सुंदर, स्वच्छ सुंदर.
तर आपण पाहू शकतो, रॅली आता थोड्या वेळात चालू होणार आहे आणि सर्व जमत
आता आपण पाहत आहेत की देखाव्यासाठी एक कचरा गाडी बनवली आहे आणि ती एका ट्रकवर ठेवत आहेत. सुंदर असा देखावा आहे. तर त्याचबरोबर चार प्रकारचे कचरा डबे आपल्याला समोर दिसत आहेत आणि एक प्लॅस्टिकचा राक्षस पण बनवला.
या शहरातल्या स्वच्छतेच्या बद्दल जनजागृती करण्यासाठी आपण आयोजित केलेली आहे. त्याचबरोबर शहरामध्ये तयार होणारा कचरा हा कशा पद्धतीनं तयार होतो, तो कसा थांबवता येईल, तो कसा कमी करता येईल आणि जो काही पडलेला असेल तो कसा गोळा करून डस्टबिनमध्ये जाईल, डम्पिंग ग्राउंडला जाईल किंवा प्रोसेसिंगला जाईल, हे पाहण्याचं तुमचं माझं काम आहे. त्याची जागृती व्हावी, त्याबद्दल जाणीव तयार व्हावी, हा सर्वांचा आपला प्रयत्न आहे.
प्रभागामधनं सहा रॅलीज त्या भागातील स्वच्छता करून या ठिकाणी आपण एकत्रित जमलेलो आहोत. मी सर्वप्रथम मीरा भाईंदर महानगरपालिकेतर्फे या सहाही प्रभागातील सहा रॅलींचं या ठिकाणी स्वागत करतो आणि या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्व शाळा, महाविद्यालय, सर्व सामाजिक संस्था, इतरही स्वयंसेवी संस्था या सर्वांचं या ठिकाणी मी मीरा भाईंदर महानगरपालिकेतर्फे आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो.
आज या ठिकाणी या रॅलीला संबोधित करण्याकरता आपल्या मीरा भाईंदर महानगरपालिकेचे उपक्रमशील आयुक्त तथा प्रशासक माननीय संजयजी काटकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी माझ्या घरात, शहरात कोणत्याही प्रकारची घाण करणार नाही किंवा कोणालाही करू देणार नाही. मी नेहमी माझ्या घरी 3 प्रकारचे डस्टबिन वापरेल. ओल्या कचऱ्यासाठी हिरवा डस्टबिन, सुका कचऱ्यासाठी निळा डस्टबिन आणि घातक कचऱ्यासाठी लाल डस्टबिन. तो कचरा मी नेहमी वेगवेगळा करून कचरा गाडीत टाकेन. मी सिंगल यूज प्लास्टिकचा वापर करणार नाही. मी महानगरपालिकेला व माझ्या शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी नेहमी सहकार्य करेन. मी माझे शहर स्वच्छ ठेवण्यासाठी विशेष योगदान देईन. धन्यवाद. मी
मीरा भाईंदर शहर अपना स्वच्छता के रैंकिंग में 1 नंबर पर है, वाटर प्लस सिटी है, हमें ये बरकरार रखना है। आपने आज जो आपका कीमती समय यहाँ पर दिया है, आप जिस उत्साह से इस रैली में आए हो, उस चीज का मैं दिल से स्वागत करता हूँ। स्वच्छ सुंदर, स्वच्छ सुंदर, एक जोर आवाज है, एक साथ होनी चाहिए। स्वच्छ सुंदर नहीं छोटी हुई, स्वच्छ सुंदर, ग्रेट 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 ग्रेट. ये आवाज अब गांव के तबके तबके तक पहुंची जाएगी, शहर में तो पहुंचेगी.
कैरी बैग का डेमो इस तरह का है, आपको इस टॉपिक यहाँ पे मंगलवार अभियान आज एमबीएमसी साथ में मिलके इसके स्पॉन्सर कर रहे हैं।
तर मित्रांनो, आपण रॅलीचा आनंद घेतला असेलच. तर उद्देश हाच आहे की आपण आपला परिसर स्वच्छ राहावा आणि स्वच्छ ठेवा आणि प्लॅस्टिकचा वापर करू नका, कारण प्लॅस्टिकमुळे आपण पाहिलं असेल तर काय होते, तर प्लॅस्टिकमुळे प्लॅस्टिकचा नाश होत नाही आणि आणखी प्लॅस्टिक वाढत जाते, त्याच्यामुळे रोगराई वाढतात. तर हाच उद्देश होता एक स्वच्छता अभियान रॅलीचा आणि आपला परिसर नेहमी स्वच्छ ठेवा. आणि जर व्हिडिओ जर आवडले असेल तर नक्कीच शेअर करा सर्वांना. धन्यवाद.